दक्षिण Mumbai Lok Sabha मतदारसंघाच्या दोन्ही उमेदवारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. दक्षिण मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत आहे. ठाकरे गटाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार अरविंद सावंत यांना शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार यामिनी जाधव यांचं आव्हान आहे. यामिनी जाधव या भायखळा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत. या दोन्ही उमेदवारांनी सकाळीच मतदान केंद्रावर जात मतदान केलेलं आहे. आपण बघतोय दक्षिण मुंबईमध्ये विद्यमान खासदार अरविंद सावंत आणि शिंदे गटाचे उमेदवार यामिनी जाधव यांच्यामध्ये काट्याची टक्कर होताना आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही उमेदवारांनी मतदान केलेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय.
मशाल धगधगते. आता मी तुम्हाला सांगतो, मगाचपासून मी नाव नव्हतं घेतलं, आता तो तुम्ही प्रश्न विचारला सगळ्यांचे आणि नश माझा नंबर एक आहे, क्रमांक एक आहे, मशाल एक आहे. पहिलं बटन दाबलं की आपोआप विजयी होणार आहे.
मी निवडणुकीकडे निवडणुकीसारखी पाहते आणि शिवसेना आम्ही आहोत, त्यामुळे समोर काय त्याच्याशी मला बोलण्याची गरज वाटत नाही.